नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अनारसाची रेसिपी म्हटलं की सर्वजण करण्या अगोदरच घाबरतात, कारण ही रेसिपी आपल्याला जमेल की नाही, अनारसे जाळीदार होतील की नाही, आपलं पीठ तर बिघडणार नाही ना. तर आज मी तुमच्यासोबत अगदी अनारसा बनवण्याची सोपी आणि सुटसुटीत पद्धत शेअर करणार आहे. यापेक्षा सोपी आणि सुटसुटीत पद्धत तुम्ही या अगोदर कुठेही पाहिली नसेल तर अगदी सोपी पद्धत आहे. ना आपल्याला पीठ चेचून घ्यायचं आहे, ना दूध, केळ, तूप या कशाचाही वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने तांदूळ आणि गूळ या दोनच साहित्यामध्ये अगदी आपण जाळीदार आणि कमी वेळामध्ये अनारसे तयार करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे, जेणेकरून शंभर टक्के तुमचेसुद्धा अनारसे या पद्धतीने जाळीदार, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील आणि तेही कमी दिवसामध्ये तयार होतील. पारंपरिक पद्धतीनेच आपण अनारसे बनवणार आहोत, पण काही टिप्स आणि ट्रिक्स वापरणार आहोत जेणेकरून अनारसाचं पीठ कमी दिवसामध्ये आपलं तयार होईल आणि महिना ते दोन महिने जरी राहिलं तरी ते बिलकुल खराब होणार नाही. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अनारसे तयार करण्यासाठी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम मी जाड आणि जुना तांदूळ घेतलेला आहे. तर कोणताही जाड आणि जुना तांदूळ तुम्ही वापरू शकता. रेशनिंगचा घेतला तरीसुद्धा चालणार आहे. इंद्रायणीसारखा चिकट भात होणारा किंवा भाताची कणीसुद्धा वापरू नका, कारण तीसुद्धा थोडी चिकटसर असते. तर बाउलमध्ये आपल्याला अडीचशे ग्रॅम तांदूळ काढून घ्यायचे आहेत. वाटीने हे दोन वाट्या तांदूळ आहेत, छोट्या वाटीने दोन वाट्या तांदूळ भरलेले आहेत. तर तांदळामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ असे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे आणि झाकण ठेवून तांदूळ असेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तांदळातील पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. हेच जर पाणी आपण असंच ठेवलं तर तांदळाचा आंबूस असा वास येऊ शकतो. तर यासाठी तांदळातील हे पाणी आपण आता पूर्णपणे काढायचं आहे. तांदळातील पाणी काढल्यानंतर परत एकदा याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून झाकण ठेवून तांदूळ आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. तिसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण तांदळातील पाणी आपल्याला बदलायचं आहे आणि याच्यामध्ये दुसरं पाणी ओतून तांदूळ आपल्याला असेच झाकून ठेवायचे आहेत. तीन दिवस झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी सकाळी तांदळातील आपल्याला पाणी काढायचं आहे. त्या अगोदर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन दिवसामध्ये छान असे तांदूळ भिजलेले आहेत, छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. हाताने ते असे जरा चुरले तर ते चुरले जात आहेत. तर इथपर्यंत आपल्याला तांदूळ व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. जाड तांदूळ असल्यामुळे पूर्णपणे तीन दिवस हे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी महत्त्वाची टीप देऊ इच्छिते. तांदळातील पाणी मी सकाळ संध्याकाळ बदललेलं होतं, त्यामुळे अनारशाचा आंबूस असा वास येत नाही आणि पीठ लवकर खराब होत नाही. तर आता हे तांदूळ आपल्याला दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदळातील आधीचं पाणी मी काढून टाकलं, दुसरं पाणी ओतलं आणि परत एकदा तांदूळ धुतले. आता धुतल्यानंतर तांदूळ तांदूळ आपल्याला चाळणीवरती या पद्धतीने नितळत ठेवायचे आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तांदूळ आपण व्यवस्थित नितळून घेतलेले आहे. तांदळातील पाणी खाली ताटामध्ये पडलेलं आहे. तर तांदूळ आपल्याला सावलीत सुकवायचे आहेत. या ठिकाणी महत्त्वाची दुसरी टीप, तर तांदूळ आपल्याला बिलकुल फॅनखाली सुकवायचे नाहीत, तर सावलीमध्ये रूम टेम्परेचरला हे तांदूळ आपण या पद्धतीने पातळ एकसारखे एका सुती कपड्यावरती सुकवून घेणार आहोत. तर महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, फॅनखाली बिलकुल तांदूळ सुकवू नका. तर या ठिकाणी करेक्ट अर्धा तास मी तांदूळ सुकवून घेतलेला आहे. अर्ध्या तासापेक्षा कमी किंवा अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ आपल्याला हे तांदूळ सुकवायचे नाहीत. तर या ठिकाणी छान असा तांदूळ सुकलेला आहे, बिलकुल हाताला चिकटत नाही. आता हे तांदूळ आपण गोळा करून एका भांड्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. तांदूळ अर्धा तासच का सुकवायचे याची टीप मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे. तर या ठिकाणी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीवरती किसूनसुद्धा घेऊ शकता. अनारसे बनवताना तिसरी महत्त्वाची टीप ही लक्षात ठेवायची आहे की तांदूळ आणि गुळाचं प्रमाण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर बरेच जण काय करतात, जेवढा तांदूळ आहे तेवढाच गूळ घालतात. तर अडीचशे ग्रॅम तांदूळ असतील तर अडीचशे ग्रॅम गूळ घालतात, पण मी असं करत नाही. तर अडीचशे ग्रॅम तांदळासाठी मी दोनशे ग्रॅम गूळ वापरणार आहे. पण या ठिकाणी मी तुम्हाला वाटीने प्रमाण दाखवणार आहे, कारण सगळ्यांच्या घरी वजन काटा असेलच असं नाही. तर या ठिकाणी वाटीने आपण दोन वाट्या तांदूळ मोजणार आहोत. तर बरोबर दोन वाट्या तांदूळ भरलेले आहेत. भिजल्यानंतर थोडासा तांदूळ जास्त झालेला आहे, अगदी थोडासा तांदूळ या ठिकाणी जास्त झालेला आहे कारण तो भिजलेला आहे. तर सुका होता तो करेक्ट या वाटीने मी दोन वाट्या घेतलेला होता. तर या ठिकाणी गूळ मी करेक्ट दोनशे ग्रॅम मोजून घेतलेला आहे. तर हे वाटीने प्रमाण आपण पाहूया. तर बरोबर सव्वा वाटी गूळ आहे. हे प्रमाण तुम्ही सुद्धा एका भांड्याने किंवा वाटीने मोजून घ्या. अर्धा किलो एक किलो याप्रमाणे तुम्ही घरी अनारसाचं पीठ तयार करू शकता. तर या ह्या महत्त्वाच्या टीप छोट्या छोट्या असतात, पण ह्या रेसिपी बनवताना खूप महत्त्वाच्या असतात, नाहीतर आपली रेसिपी बिघडू शकते, अनारसे फसू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सव्वा वाटी गूळ झालेला आहे, अर्धी वाटीला कमी गूळ आहे. तर हे प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाट्या तांदूळ झालेले असतील तर त्यासाठी सव्वा वाटी गूळ घ्यायचा आहे. चार वाट्या तांदूळ असतील तर अडीच वाटी गूळ असं प्रमाण घ्या. तांदूळ आपल्याला दळून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण दळून घेणार आहोत. सो मसाला करण्यासाठी जे भांडं आपण वापरतो त्याच्यामध्ये दळायचे आहेत. भांडं एकदम कोरडं आणि सुकं करून घ्यायचं आहे. आता थोडे थोडे करून तांदूळ आपण या पद्धतीने दळून घेऊयात. या ठिकाणी पहिली बॅच आपण दळलेली आहे, छान असे बारीक दळले गेलेले आहेत. चाळताना आपल्याला हे मैद्याच्या चाळणीने चाळायचे आहेत. अगदी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एकदम बारीक असं पीठ तयार झालेलं आहे.
तर चाळून घेतल्यामुळे काय होतं, मिक्सरमध्ये वाटताना जो जाडसर तांदूळ राहिलेला असतो तो साईडला होतो. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता हे चाळणीवरती जे जाडसर तांदूळ राहिलेले आहेत हे आपण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि उरलेल्या तांदळासोबत हे मिक्सरला आपण दळून घेऊयात. तर याच पद्धतीने आपण उरलेले सर्व तांदूळ दळून चाळून घेणार आहोत. आता सर्व पीठ चाळल्यानंतर चाळणीमध्ये जे जाडसर रवाळाचे तांदळाचे कण राहिलेले आहेत हे आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. भाकरीच्या पिठामध्ये किंवा भाजणीच्या पिठामध्ये घालू शकता किंवा प-, पक्ष्यांना सुद्धा तुम्ही खिडकीमध्ये खाण्यासाठी ठेवू शकता. तर ते जाडसर कण बिलकुल या पिठामध्ये ॲड करायचे नाहीत. तर जो गूळ आपण बारीक चिरून घेतलेला होता आणि मोजून घेतलेला आहे तो तांदळाच्या पिठामध्ये आपण घालूयात. या ठिकाणी मी साधा गूळ वापरलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही केमिकल विरहित गूळसुद्धा वापरू शकता. तर या पद्धतीने सर्व पिठाला आपण पिठामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी आपण हाताने तांदूळ आणि गूळ मिक्स केलेला आहे, पण तो व्यवस्थित एकजीव झालेला नाही. जर हाताने पीठ मळत बसायचं म्हटलं तर खूप जास्त वेळ जाईल. तर काही जण काय करतात, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालतात आणि मळून घेतात, पण त्यामुळं काय होतं, पीठ चार पाच दिवसामध्ये पिठाला बुरशी येते आणि ते खराब होण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी आपण एक ट्रिक वापरतोय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पीठ घातलं आणि हे दहा सेकंद मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे तांदळाच्या पिठासोबत एकजीव झालेलं आहे आणि आपल्याला म पीठ मळत बसण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तर या पद्धतीने आपण पीठ थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि दहा पंधरा सेकंद हे फिरवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण उरलेलं सर्व पीठ तयार करून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी किती सोप्या पद्धतीने मिक्सरमध्ये घातल्यामुळे हे पीठ आपलं अगदी पाच मिनिटांमध्ये तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण तूप वगैरे काहीही न घालता आता हे परत हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, कारण मिक्सरमध्ये घातल्यामुळं गूळ व्यवस्थित पिठासोबत एक एकजीव झालेला आहे. आणि थोडंसं या पद्धतीने आपण आता मळून घेऊन याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पिठाचे या ठिकाणी मी छोटे छोटे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी एक पसरट डबा घ्यायचा आहे किंवा कोणताही उभा डबा घेतला तरी चालेल. डबा कोरडा असावा. पीठ तयार करताना बिलकुल याला पाण्याचा हात लागला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि गोळ्यांना अगदी थोडासा तेलाचा हात लावून मी गोळे मळून घेतलेले आहेत आणि हे गोळे आता आपण या डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. किती सुंदर आणि कमी वेळामध्ये या ठिकाणी आपलं अनारसाचं पीठ तयार झालेलं आहे मळून.
आता डब्याला झाकण लावायचं आहे आणि डबा असाच ठेवून द्यायचा आहे. पीठ कमी दिवसामध्ये अनारसाचं तयार होण्यासाठी या ठिकाणी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. या ठिकाणी मी एक छोटं ब्लँकेट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा अनारशाचा पिठाचा डबा ठेवायचा आहे आणि डब्याला व्यवस्थित हे छोटं ब्लँकेट गुंडाळून ठेवायचं आहे, कारण या दिवसामध्ये थंडी आहे, पाऊस आहे, त्यामुळे पीठ तयार होण्यासाठी पारंपरिक पद्धतीने थोडा जास्त वेळ लागू शकतो. या पद्धतीने डबा जर आपण उबदार ठिकाणी ठेवला किंवा एका एका टेम्परेचरलाही राहील असं गुंडाळून ठेवल्यामुळं आणि हे लवकर दोन तीन दिवसामध्ये अनारसाचं पीठ तयार होईल. तर याच पद्धतीने मी तीन दिवस हा डबा असाच ठेवणार आहे. चौथ्या दिवशी पाहूया आपण आता पीठ आपलं कसं तयार झालेलं आहे ते. तर या ठिकाणी आपण आता डबा उघडून पाहूयात. किती सुंदर पिठाला जाळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त जाळीदार पीठ अगदी तीन दिवसामध्ये अनारशाचं तयार झालेलं आहे. तीन दिवस आपण तांदूळ भिजवले, चौथ्या दिवशी दळून पीठ तयार करून ठेवलं. अगदी सातव्या दिवशी अनारसे करण्यासाठी हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. अवघ्या सात दिवसामध्ये अनारसाचं पीठ तयार झालेलं आहे. किती सुंदर असं याची गोळी तयार होत आहे, पाहू शकता. थापून पाहिला तर परफेक्ट असा अनारसा आपला थापता येणार आहे. बिलकुल पीठ पातळ झालेलं नाही, अगदी परफेक्ट अशी आपली रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा या पद्धतीने पीठ भिजवून पहा. आता आपण पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. अनारसा थापण्यासाठी या ठिकाणी मी ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये अगदी थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि या खसखसीवरती आपण अनारसा कसा थापायचा ते पाहूया. गोळीला मी थोडंसं दोन्ही बाजूनी तूप लावलेलं आहे आणि तुपामध्ये बोटं बुडवून किंवा तेलाचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता आणि दोन बोटांच्या साहाय्याने, तीन बोटांच्या साहाय्याने अगदी हलकासा आपण अनारसा थापून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसर अनारसा न थापता अगदी मध्यम साईजचा असा अनारसा आपण थापून घेतलेला आहे. परत एकदा आपण अजून एक अनारसा या ठिकाणी करून पाहूया. या ठिकाणी परत एकदा पिठाची गोळी घ्यायची आहे. गोळीला दोन्ही बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे आणि खसखसवरती अनारसा आपण थापून घ्यायचा आहे. थापताना दोन बोटांच्या साहाय्याने सुरुवातीला या पद्धतीने एकसारखा दाब देऊन अनारसा थापायचा आहे. पूट पिठावरती आपल्याला जास्त प्रेशर किंवा खूप दाब द्यावा लागत नाही. पीठ व्यवस्थित झाल्यामुळे फक्त थापताना तो एकसारखा थापायचा आहे आणि जास्त जाडसर ठेवायचा नाही. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा.
काही कारणाने अनारसाचं पीठ जर पातळ झालं तर अशा वेळेस पिठामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे सुक्या तांदळाचं पीठ मिक्स करा आणि अनारसे थापा. खूप सुंदर असे अनारसे पीठ पातळ झालं तरीसुद्धा तयार होतात. या ठिकाणी दुसरासुद्धा मस्त असा अनारसा आणि अगदी थोडासा मी पहिल्यापेक्षा पातळ थापलेला आहे तरी सुंदर तयार झालेला आहे. हाताने अनारसा थापणं थोडंसं अवघड वाटत असेल तर या ठिकाणी आपण एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. कागदावरती थोडीशी खसखस टाकून घ्यायची आहे या पद्धतीने आणि याच्यावरती सुरुवातीला दाखवलं त्या पद्धतीने पिठाची गोळी ठेवून गोळीला आपण दोन्ही बाजूनी तूप लावून घेतलेलं आहे. तुपामध्ये बोटं बुडवायची आहेत आणि गोळीच्या वरच्या बाजूला थोडीशी लावून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पेपरवरती सुद्धा अनारसा हाताने थापू शकता. हाताने थापणं अवघड वाटत असेल तर एखादी प्लेट घ्यायची आहे, वाटी घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि या पद्धतीने एकसारखा दाब द्यायचा आहे. तर या ठिकाणी पहा, अगदी गोल आणि एकसारखा अनारसा आपण प्लेटच्या साहाय्याने तयार केलेला आहे. तर यातील जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अनारसे करून पहा. किती सुंदर आणि एकसारखा हा सुद्धा अनारसा तयार झालेला आहे. साईज पाहू शकता. या ठिकाणी थोडेसे अनारसे आपण थापून घेतलेले आहेत. आता हे तळून घेऊयात. अनारसा तळताना काही महत्त्वाच्या टिप तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. अनारसा तळण्यासाठी तेल मीडियम गरम करायचं आहे. खूप जास्त गरम तेलामध्ये कधीही अनारसा सोडू नका, नाहीतर अनारसा तेलात टाकल्याबरोबर विरघळू शकतो. तर या ठिकाणी अगदी मीडियम गरम तेल आहे, तेलात अनारसा आपण सोडलेला आहे, पाहू शकता. अनारसा सोडताना खसखसची बाजू तेलामध्ये वरती करायची आहे. अनारसाला अगदी हलकेसे तेलाचे बुडबुडे येत आहेत. याच्यावरून तुमच्या तेलाचं टेम्परेचर लक्षात येत असेल. अगदी हलकंसं गरम आहे तेल, जास्त गरम नाही आणि खूप जास्त थंड तेलामध्ये सुद्धा अनारसा सोडायचा नाही. तर या ठिकाणी तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा अनारसे तळण्यासाठी वापर करू शकता. आणि सुरुवातीला तेलामध्ये अनारसा सोडल्यानंतर त्याला बिलकुल टच करायचं नाही, नाहीतर अनारसा मोडू शकतो. अनारसा तेलामध्ये सोडल्यानंतर या पद्धतीने त्याच्यावरती चमच्याच्या साहाय्याने तेल सोडायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनारसाला खूप सुंदर असा रंग आलेला आहे, तो कडक झालेला आहे आणि खूप जास्त डार्क रंगावरती अनारसे तळू नका. जसे थंड होतील तसे त्याचा रंग अजून चेंज होतो. तर तेल नितळून अनारसा आपण काढून घेऊयात. दुसरा अनारसा तळून पाहूया. याला सुद्धा सुंदर अशी जाळी पडत आहे, पाहू शकता. आणि अनारसा बिलकुल तेलात विरघळत नाही. अनारसा तेलात विरघळण्याचं मुख्य कारण म्हणजे गुळाचं प्रमाण जर पिठामध्ये जास्त झालं तर अनारसा तेलात टाकल्याबरोबर विरघळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलाचं टेम्परेचर. या दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. दुसरासुद्धा अनारसा अगदी सुंदर या ठिकाणी आपला तळून झालेला आहे. तेल नितळून आपण हा काढून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असे अनारसे आज आपले तयार झालेले आहेत, पाहू शकता.
याच पद्धतीने मी काही अनारसे थापून तळून घेते. अनारस्यातील एक्स्ट्राचं तेल नितळण्यासाठी या पद्धतीने चाळणीवरती नितळत ठेवा किंवा एखाद्या टिश्यू पेपरवरती. तर उरलेलं पीठ पंधरा ते वीस दिवस छान टिकून राहतं. तर उरलेल्या पिठाचे अनारसे मी लक्ष्मीपूजना दिवशी ताजे ताजे नैवेद्यासाठी तयार करणार आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन ते तीन महिने अनारशाचं पीठ बिलकुल खराब होत नाही. तर एकच आपल्याला काळजी घ्यायची आहे, बिलकुल हे पीठ घेताना ओला हात लावायचा नाही. ही एकच महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. चला तर आता बिलकुल वेळ वाया घालवू नका, तुम्हीसुद्धा या पद्धतीने अनारशाचं पीठ तयार करायला घ्या. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुरकुरीत खुसखुशीत अनारसे आपण टिप्स आणि ट्रिक्सही शेअर केलेले आहेत. अर्धा किलो अनारशाचं आपण आज घरी पीठ कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचे काय अभिप्राय असतील ते मला नक्की सांगा. अजून काही तुमच्याकडे टिप्स असतील, ट्रिक्स असतील त्यासुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया दिवाळीच्या अजून एका फराळाच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.